आज 21 नोव्हेंबर वार गुरुवार आणि आज आलेला आहे गुरुपुष्प अमृत योग. या गुरुपुष्प अमृत योगावर पहिला सिद्ध योग आणि दुसरा सर्वार्थ सिद्ध योग तयार झालेला आहे. हे दोन्ही योग ज्योतिषशास्त्रामध्ये खूप शुभ मानले गेलेले आहेत, कारण या दिवशी गुरुवार आल्याने हा दिवस श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी काही उपाय केल्याने त्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही स्त्रिया असेल, पुरुष असेल, या दिवशी व्रत देखील करत असतात. या काळात कोणतेही शुभ कार्य केल्याने फलप्राप्ती होत असते. तसेच या दिवशी दानधर्म केल्याने याचं दुप्पट फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर या दिवशी पद्मपुराणानुसार जो व्यक्ती गुरुपुष्प अमृत योगावर व्रत करत असतो त्याला सर्व पापापासून मुक्तता मिळत असते. या प्रभावामुळे माणसाची सर्व पापे नष्ट होतात, तसेच मनुष्याला मोक्षप्राप्तीसुद्धा मिळत असते. हे व्रत केल्याने अश्वमेघ यासारखे यज्ञफळ आपल्याला मिळत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज गुरुपुष्प अमृत योगावर आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. या दिव्यामध्ये ही वस्तू टाकल्याने आपल्या जीवनात कर्ज झालेलं आहे, त्या कर्जामध्ये आपल्याला सफलता मिळत असते. दारिद्र्य कमी होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. घरात चौबाजूने पैसा आकर्षित होईल, कुटुंबाची, मुलाची, घराची प्रगती भरभरून होईल. घरातील दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घरात भरभराट होऊन गरिबी दूर होईल. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस हा उपाय आपल्याला करायचा आहे. तिन्ही सांजेला तुम्ही हा उपाय करू शकता. यावेळेत माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, म्हणून हा जर उपाय आपण या वेळेमध्ये जर केला तर साक्षात्कार होत असतो. 100% 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होत असतात, भरभराट होत असते. लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. घरामध्ये नकळत कळत झालेले पाप आणि चुका ज्या आहेत यातून आपल्याला सफलताही मिळत असते. सकाळी आपल्याला तिन्ही सांजेला माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. प्रदोष काळामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. आज गुरुवार दिवस असल्यामुळे हा दिवस माता लक्ष्मीला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी व शुभ असतो. या दिवशी गुरुपुष्पामृत योगावर जर आपण हा उपाय केला तर खूप शुभ मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूची पूजा केली जाते. श्री सत्यनारायण देवाची पूजासुद्धा केली जाते. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी व आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी या दिवशी विष्णूची आणि लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या व्यवस्थित व्हायला लागतात. घरातील दारिद्र्य आणि गरिबी जी आहे ती कमी होऊ लागते.
आणि घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहत नाही. घरात सुख समृद्धी नांदत असते आणि पैसा जो आहे यामध्ये बरकत होत असते. माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा प्राप्त होते. म्हणून हा उपाय जो आहे हा आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस करायचा आहे. तर पहा, इथे आपल्याला उपाय करण्यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही चौमुखी दिवा इथे तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला तेल न टाकता चिमूटभर हळद आणि शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तर पहा, तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप इथे घेऊ शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे ती आपल्याला टाकायची आहे. असा एक कणकेचा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर श्रीहरी विष्णू जवळ शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे आणि जी वात आहे ती दोन वात आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. आणि हा दिवा प्रज्वलित करून माता लक्ष्मीच्या फोटोसमोर असेल किंवा मूर्तीसमोर असेल तिथे सुद्धा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची एकत्रित आपल्याला पूजा करायची आहे आणि पूजेसमोर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घेण्या अगोदर आपल्याला त्या दिव्याला थोडं हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला स्वस्तिक हळदीच्या साहाय्याने काढायचं आहे आणि त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहे, अखंड तांदूळ टाकायचे आहे. या प्लेटवर आपल्याला कणकेचा दिवा जो आहे चौमुखी बनवलेला आहे हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर एक कापुराची वडी यामध्ये टाकायची आहे आणि यामध्ये भीमसेन कापुराची वडी जी आहे ती आपल्याला टाकायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होत असते. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे हा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. तुळशीजवळ लावल्यानंतर जी कवडी आहे ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तर ही जी कवडी आहे ही कवडी आपल्याला घेऊन जायचं आहे तुळशीजवळ. तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम हळदीच्या साहाय्याने या कवडीला पिवळी करायची आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे प्लेटमध्ये आणि त्यावर ही कवडी ठेवायची आहे. कवडीची विधिवत पूजा करायची आहे. तुळशीच्या जवळ आपल्याला मांडी घालून बसायचं आहे आणि त्यानंतर या कवडीची पूजा करून तुपाचा दिवा लावल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय असा आहे, 99 मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर कवडीची पूजा झाल्यानंतर आपल्याला ही जी कवडी आहे ही माता लक्ष्मीच्या तुळशीजवळ आपल्याला मातीमध्ये आपल्याला ठेवायची आहे, त्यावर माती टाकायची आहे आणि तुळशीच्या कुंडीमध्ये आपल्याला ही कवडी दाबायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. घरामध्ये नकारात्मकता तयार होत असेल, शत्रुपीडा तयार होत असेल तर घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होत आला जातो. असं म्हटलं जातं की कवडीची पूजा केल्याने किंवा कवडीला घरामध्ये अशा पद्धतीने पूजा करून जर तिजोरीमध्ये ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घराची पतीची भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये शत्रुपीडा तयार होत नाही, नकारात्मकता तयार होत नाही व घरामध्ये मुलाला व पतीला दृष्ट लागत नाही. त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळत असते.